16 सोमवारचे व्रत हे भगवान शिवाला समर्पित एक अतिशय प्रभावी आणि श्रद्धेने केले जाणारे व्रत आहे. या व्रताचे पालन केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि इच्छित फल मिळते. विशेषतः विवाह, संतानप्राप्ती, आरोग्य, सुख, समृद्धीसाठी हे व्रत केले जाते. 16 सोमवार व्रत कसे करावे? 1. व्रत सुरू करण्याचा दिवस. हे व्रत श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारपासून किंवा कोणत्याही शुद्ध, शुभ सोमवारपासून सुरू करता येते. श्रावण महिन्यात सुरू केल्यास विशेष पुण्य प्राप्त होते. संकल्प करून सलग 16 सोमवार हे व्रत पाळले जाते. 3. पूजेची तयारी व साहित्य. पूजेकरिता लागणारी सामग्री: बेलपत्र, 3 किंवा 5 पाने असलेली, शुद्ध जल, गंगाजल असल्यास दूध, दही, मध, साखर, तूप पंचामृतासाठी, धूप, दीप, कापूर, फुलं, बिल्व, आकडे, अपराजिता, कमळ इत्यादी. नैवेद्य गोड पदार्थ, फळे, खिरी, लाडू इत्यादी, भस्म, विभूती. शिवलिंग, शिवाची मूर्ती घरात असल्यास. 4. व्रताच्या दिवशीचे आचरण व व्रताचे संकल्प. लवकर उठून अभ्यंग स्नान करावे. स्वच्छ पांढरे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घालावे. देवघरात बसून शुद्ध मनाने व्रताचा संकल्प करा. श्री शिवाय नमः. मी अमुक कारणासाठी, उदाहरणार्थ विवाह, संतती, आरोग्य, हे 16 सोमवारचे व्रत श्रद्धेने करीत आहे. भगवान शिव कृपा करोत. 5. पूजा विधी. 1. देवघर स्वच्छ करून शिवलिंगासमोर आसन घेऊन बसा. 2. प्रथम गणेश पूजन करा, ग गणपतये नमः मंत्राने. 3. शिवलिंगावर जल व पंचामृताने, दूध, दही, मध, साखर, तूप अभिषेक करा. 4. शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, आकड्याची फुले, धोत्र्याचे फूल अर्पण करा. 5. बेलपत्र अर्पण करताना प्रत्येक पानावर नमः शिवाय म्हणावे. 6. फुलं अर्पण करा. 7. भस्म लावा आणि दीप प्रज्वलन करा. 8. नमः शिवाय या मंत्राचा जप करा. 108 वेळा जप केल्यास उत्तम. 9. भगवान शिवाची 16 सोमवार व्रतकथा ऐका किंवा वाचा. 10. शिवचालिसा किंवा महामृत्युंजय मंत्राचा पाठ करा. 6. उपवास नियम. सोमवारच्या दिवशी शक्य असल्यास निर्जळी उपवास करा. नसेल तर फलाहार घ्या. केवळ दूध, फळे, पाणी घेणे. तेही शक्य नसेल तर एक वेळच फलाहार, सात्विक आहार, साबुदाणा खिचडी, फळे घ्या.
कांदा, लसूण, तामसी पदार्थ टाळा. सायंकाळी पूजन करून नंतर प्रसाद घ्या. सायंकाळी पूजन व प्रदक्षिणा, संध्याकाळी पुन्हा शिवपूजन करावे. दिवा लावावा, मंत्रजप करावा. शिवलिंगाला कमीत कमी 3 किंवा 11 प्रदक्षिणा घालाव्यात. नैवेद्य दाखवून तुपाचा कापूर पेटवून आरती करावी. 7. 16 सोमवार व्रतकथा. प्रत्येक सोमवारला व्रताच्या पूजेनंतर 16 सोमवार व्रतकथा वाचावी, ऐकावी. या कथेत एका ब्राह्मण कन्येच्या श्रद्धेने व्रत केल्याने तिला भगवान शिवाने वर दिला, असा सुंदर संदेश आहे. महत्वाचे मंत्र: ओम नमः शिवाय 108 वेळा, महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान्मृत्युर्मुक्षीमामृतात्.
8. शेवटच्या सोमवारचे उद्यापन. 16व्या सोमवार व्रताच्या दिवशी विशेष पूजा करून खालीलप्रमाणे उद्यापन करावे. 5, 11, 16 किंवा 21 ब्राह्मणांना भोजन द्यावे व दक्षिणा द्यावी. गरिबांना अन्न, वस्त्र दान करावे. महिलांना सौभाग्यवस्तू, फुले, चुडा, बांगड्या द्याव्यात. ओम नमः शिवाय जप करत व्रताची पूर्णता घोषित करावी. व्रताचे फायदे: मनोकामना पूर्ण होते, विवाहात अडथळे दूर होतात, सौभाग्य, संतती आणि आरोग्य प्राप्त होते, शिवकृपा लाभते आणि जीवनात शांती व समाधान येते.